नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पितृपक्षात पितरांचा आशीर्वाद कसा मिळेल, श्राद्ध, तर्पण आणि दानाचे नियम जाणून घेऊया. पितृपक्षातील 15 दिवसात पितरांना संतुष्ट करण्यासाठी नेमकं काय करावं, पितरांचा आशीर्वाद कसा मिळवावा, कोणत्या चुका करणं टाळावं, पितृपक्षाशी संबंधित सर्व समस्या जाणून घ्या आज या व्हिडिओमध्ये. हिंदू धर्मामध्ये आई वडील केवळ जिवंत असतानाच नव्हे तर मृत्यूनंतरही त्यांच्याप्रती आदर आणि श्रद्धा व्यक्त केली जाते. पितरांच्या रूपातील पूर्वजांबाबत कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ म्हणजे पितृपक्ष. पितरांना मुक्ती मिळावी यासाठी पितृपक्षामध्ये पौर्णिमेपासून ते सर्व पितरी अमावस्येपर्यंत श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करण्याची परंपरा पाळली जाते. मान्यतेनुसार विधिवत केलेलं श्राद्ध, तर्पणासह अन्य गोष्टी पितरांना प्राप्त होतात असे म्हणतात. पितृपक्षादरम्यान कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या गोष्टी करू नयेत, कोणत्या टाळाव्या याबाबत आपण माहिती आता या व्हिडिओमध्ये पाहूया. पहिलं म्हणजे पितृपक्ष म्हणजे केवळ पितरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ नव्हे तर या दरम्यान पूर्वजांबाबत कळत नकळत झालेल्या चुकांचे प्रायश्चित्तही केलं जातं. भूतकाळामध्ये चुकून तुमच्याकडून पूर्वजांबद्दल काही चूक झाली असेल तर तिथीनुसार तर्पण, श्राद्ध इत्यादी गोष्टी करताना त्यांची माफी मागा आणि स्वतःच्या कल्याणासाठी प्रार्थना करा. दुसरं म्हणजे हिंदू मान्यतेनुसार पितृपक्षामध्ये सात्विक अन्नाचे सेवन करावं. ब्रह्मचर्य जीवन जगले पाहिजे. पितृपक्षात असे कोणतेही काम करू नये ज्यामुळे पूर्वजांच्या भावना दुखावल्या जातील. तिसरं म्हणजे पितृपक्षामध्ये पूर्वजांच्या श्राद्ध तिथीनुसार स्वतःच्या क्षमतेनुसार दान करावं. एखाद्या गरजवंताला किंवा ब्राह्मणाला दान करताना मनामध्ये कोणताही अहंकार येऊ देऊ नये. दान केल्याचा गाजावाजाही करू नये, अन्यथा योग्य फळ मिळणार नाहीत. चौथं म्हणजे पितरांच्या निमित्ताने तुमच्या इच्छेनुसार आणि क्षमतेनुसार अन्न, फळे, कपडे, पैसे इत्यादी गोष्टींचं दान करावं. इच्छेविरोधात किंवा रागाच्या भरात दान करू नये. शक्य असल्यास दान करण्यापूर्वी मंदिरातील पुजाऱ्यांकडून संकल्प करून घ्या. पाचवं म्हणजे हिंदू मान्यतेनुसार पितृपक्षादरम्यान कोणतेही शुभ कार्य करू नये. उदाहरणार्थ साखरपुडा, लग्न, गृहप्रवेश, बारस इत्यादी गोष्टी करणे टाळा. पितृपक्षाऐवजी नवरात्र उत्सवामध्ये या गोष्टी कराव्यात.
सहावं म्हणजे मान्यतेनुसार पितृपक्षात तामसिक पदार्थांचं सेवन करू नये. श्राद्धाच्या काळादरम्यान लसूण, कांदा, वांगी, मुळा, कारले, गाजर, काकडी इत्यादी भाज्या आणि उडीद, मसूर, हरभरा यांसारख्या डाळींचं सेवन करू नये. या गोष्टींचं सेवन केल्याने पितृदोष लागण्याची शक्यता असते असं म्हणतात. सातवं आहे, हिंदू मान्यतेनुसार पितृपक्षामध्ये पितरांना प्रसन्न करून त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करा. संध्याकाळी दक्षिण दिशेमध्ये तीळ किंवा मोहरीच्या तेलाने दिवा प्रज्वलित करा. आठवं म्हणजे पितृपक्षामध्ये पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याचं विशेष महत्त्व आहे. पिंपळाच्या झाडाचा संबंध आपल्या पितरांशी असतो असे म्हणतात. पितृपक्षामध्ये दर दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा आणि मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करावा. असं केल्यास पितृदोष दूर होण्यास मदत मिळू शकते. नववं, पितृपक्षामध्ये भक्तीने श्राद्ध आणि तर्पण न केल्यास पूर्वज नाराज होतात, ज्यामुळे जीवनात अनेक प्रकारच्या संकटांना तोंड द्यावे लागते. पितृपक्षात भक्तिभावाने श्राद्ध आणि तर्पण केल्याने पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे जीवनाशी संबंधित सर्व दोष दूर होण्यास मदत मिळू शकते. तुमचे कुटुंब, धन, संपत्ती आणि कीर्तीमध्ये वाढ होते. पितृपक्षामध्ये श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीला सर्व प्रकारचे सुख मिळते असेही म्हणतात. तर या काही गोष्टी आहेत ज्या पितृपक्षामध्ये करायच्या आहेत आणि हे काही नियम पाळायचे आहेत.